नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता लाडक्या बहिणींना योजनेचे पंधराशे रुपये नाही तर पाचशे रुपयेच मिळणार आहेत. तर मित्रांनो काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तब्बल आठ लाख लाडक्या बहिणींना आता पंधराशे रुपयांऐवजी पाचशेच रुपये मिळणार आहेत. नमो शेतकरी महासन्मान निधी मिळत असल्याने लाडक्या बहिणीच्या हप्त्यात कपात होणार आहे. आठ लाख महिलांना नमो शेतकरी कार्यक्रमांतर्गत एक हजार रुपयांचा सन्मान निधी देण्यात येतो. दरम्यान सरकारकडून करण्यात आलेल्या छाननीत आठ लाख महिलांना दोन योजनांचा लाभ मिळत असल्याचे समोर आले आहे. तर दोन सरकारी योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना मिळणाऱ्या हप्त्यात निधीची कपात होणार आहे. यानुसार आता या महिन्यापासून आठ लाख लाडक्या बहिणींना आता महिन्याला पंधराशे रुपयेऐवजी फक्त पाचशे रुपयेच मिळणार आहेत. दरम्यान आठ लाख लाडक्या बहिणींना नमो शेतकरी महासन्मान योजनेचा लाभ मिळत असल्याचं छाननीतून समोर आलेलं आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेतून हजार रुपये मिळत असल्याने लाडकी बहिणी योजनेच्या हप्त्यात कपात होणार आहे. छाननीत अर्ज आढळलेल्या आठ लाख महिलांना या महिन्यापासून लाडकी बहीण योजनेतून फक्त पाचशे रुपये मिळणार आहेत. यंदाच्या अर्थसंकल्पात लाडकी बहीण योजनेचा खर्च सहा हजार कोटी सेहेचाळीस हजार कोटीहून छत्तीस हजार कोटी करण्यात असल्याचीही माहिती समोर आलेली आहे. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये एक मोठी अपडेट पाहिलेली आहे की ज्यामध्ये आता लाडक्या बहिणींना पंधराशे रुपयाऐवजी पाचशे रुपयेच मिळणार आहेत. याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो ही माहिती आपल्याला कशी वाटली, आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.